पुण्यातल्या हरिभाई व्ही देसाई महाविद्यालयातर्फे रसायनशास्त्र वार्षिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं दोन दिवस चाललेल्या या भारतीय रसायनशास्त्र रसायनशास्त्र परिषदेमध्ये भारतातील विषयाचे प्राध्यापक संशोधक विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते पुण्यातल्या हरिभाई व्ही देसाई महाविद्यालयातर्फे भारतीय रसायनशास्त्र वार्षिक परिषद आयोजित करण्यात आली होती ही परिषद दोन दिवस चालणार आहे पस्तीसव्या भारतीय रसायनशास्त्र परिषदेमध्ये भारतातील रसायनशास्त्र विषयाचे प्राध्यापक संशोधक विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आग्रा येथील डॉक्टर आंबेडकर विद्यापीठाचे प्राध्यापक अजय तनेजा हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून एम के रावत आणि एस सी गोयल डॉक्टर राजेश ठाकरे उपस्थित होते That the Indian Council of Chemists is holding its annual uh, conference here. This will be a two day event where the latest research findings in the area of uh, organic, inorganic catalysis, physical chemistry, and analytical instrumentation will be presented by uh, scientists from different parts of the country. And this is a great chance for all the students to know what is happening in the research lab. अँड ऑल्सो शेअर देअर ओन रिझल्ट अँड हॅव अ चान्स मोटिवेट देथ दी इंटरॅक्शन विथ फेमस सायंटिस्ट मला वाटतं जरी ही कॉन्फरन्स केमिस्ट्रीमध्ये असली तर परंतु परंतु आमच्या महाविद्यालयाचं संपूर्ण युनिट आर्ट्स कॉमर्स सायन्स सगळ्या लोकांनी अगदी प प्रधाप लोकांनी आणि नॉन टीचिंगने भाग घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे कॉन्फरन्स सक्सेसफुल केलेली आहे आणि त्याच्या पाठीमाग हुबळे सरांचे फार महत्त्वाचे एफर्ट्स आहेत मी बघते मागच्या दोन तीन महिन्यापासून अनाऊन्समेंट झाल्यापासून त्यांची धावपळ सुरूच असते आणि अतिशय व्यवस्थित असं टीमवर्क जमवून त्यांनी ही कॉन्फरन्स घडवून आणली हे आमच्या महाविद्यालयाच खरं म्हणजे एक महत्त्वाचं काम आहे असं मला वाटतं या परिषदेत रसायनशास्त्रातील संशोधन लेखांचं विश्लेषण संवाद प्रश्न उत्तरं घेण्यात आले या परिषदेत सहभागी झालेल्यांशी संवाद साधलाय बघूयात ते काय म्हणाले या परिषदेत प्राध्यापक वाहिद उद्दीन मलिक यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला त्याचबरोबर प्राध्यापिका उज्ज्वला एस हिरेमठ एस पी हिरेमठ भारती अरविंद अरविंद कुमार भारत प्रसार यांना त्यांच्या कार्याचा गौरव करून पुरस्कार प्रदान करण्यात आला दिस इज दर्टी फिफ्थ कॉन्फरन्स ऑफ इंडियन काउन्सिल ऑफ केमिस्ट इंडियन काउन्सिल ऑफ केमिस्ट वॉज फाउंडेड एट आग्रा इन नाईन्टीन एटी वन अँड Uh, its uh, main objective is to advance and promote the cause of chemical research and education, particularly of young chemists in this country. and as already pointed out, uh, a large number of very young researchers they have assembled here to present uh, their findings in the form of research papers. very experienced and eminent chemists. Uh, Will be delivering invited lectures uh, in different sections, particularly in organic chemistry, organic chemistry, analytical and environmental chemistry, physical chemistry, and pharmaceutical chemistry. I hope this is an excellent opportunity for young chemists to interact uh, with senior people, eminent persons, uh, persons, exchange views uh, and set their goals and direction. They are feeling very proud. Of our subject chemistry is uh, represented, uh, you know, uh, on such a high level. It's uh, on a no, national no, no. level, and it is very useful for us. Whatever information they are giving us, whatever speech and everything it is very useful. We are learning from it a lot, a lot. And uh, right now, we'll face the lectures which are on our day-to-day uh, -day subjects, like day-to-day -day chemistry subjects. So it is uh, uh, really something we need, we need to learn. दुसऱ्या सत्रात भाषणं व्याख्यानं संशोधन कामाचं पेपर सादरीकरण पोस्टर सादरीकरण करण्यात आलं आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता प्रतिनिधी गणेश चपळगावकर ब्युरो रिपोर्ट जीवन न्यूज पुणे मेट्रो महानगराची लाईफ पुणे